सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता शकुंतला ही फोन लावू लागते, तर तेवढ्यात सिंधू CBI बनून शकुंतलाच्या हातातील मोबाईल हिसकून घेऊ लागते आणि म्हणते की कुणाला लावतेस फोन, मी लावून देऊ का तुला फोन? तेवढ्यात आता पिंकी ही सिंधूला शांत करत म्हणते की साहेब जरा शांत. आणि आता पिंकी ही शकुंतलाला म्हणते की त्याचं कसं आहे ना मॅडम, हे बघा विनयभंग जर केला ना तर त्याची एक वेगळी शिक्षा असते. पिंकी म्हणते की तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि कुणालाही फोन नाही लावायचा. ते ऐकून आता शकुंतला भानावर येते आणि पिंकीची माफी मागत म्हणते की सॉरी मॅडम, माझ्याकडून चूक झाली. त्यानंतर आता शकुंतला ही पिंकी आणि सिंधूकडे बघत म्हणते की बरं मला एक सांगा ना, तुम्ही काय घेणार, चहा, कॉफी की थंड की अजून काही घेणार? त्यानंतर आता दोघींकडे बघत शकुंतला जाऊन सोफ्यावर बसते आणि हसत म्हणते की कसं आहे ना, आम्हाला कोणाचं मन मोडायला अजिबात आवडत नाही आणि तुम्ही सांगायला का लाजता तेच काही कळत नाही. ताट मानेने आता शकुंतला म्हणते की अहो घरी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं आवटी घराण्याची रीत आहे. शकुंतला म्हणते की तेव्हा तुम्ही बिनधास्त बोला, तुम्हाला काय हवंय. ते ऐकून आता सिंधू ही पिंकीकडे बघते आणि रागाने आता सिंधू शकुंतला समोर येत म्हणते की ऑन ड्युटी एका सरकारी ऑफिसरला लाच देताना तुम्हाला लाज नाही वाटत का? तेवढ्यात पाठीमागून पिंकी पळत येते आणि म्हणते की ओ मॅडम शांत शांत. आणि आता पिंकी शकुंतलाला म्हणते की ओ शकुंतला मॅडम, हे काय आहे, लाच देणं लाच घेणं हे काय चाललंय तुमचं, आणि तेही एका सरकारी ऑफिसरला. त्यानंतर आता वर बघत सिंधू ही टाळ्या वाजवत सगळ्यांना म्हणते की नीट चेक करा रे, एक एक कोपरा ना कोपरा चेक करा. सिंधू म्हणते की काही सापडलं का, काही जर सापडलं असलं तर आणा पाटापाटा. तेव्हा आता उठून उभा राहा शकुंतला म्हणते की मॅडम आम्ही तुम्हाला सांगतोय ना, आमच्या घरात काही बी नाही आहे, कशाला तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय. तेव्हा आता सिंधू म्हणते की आम्ही वेळ घालवतो, अहो तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीच्या कामाची आमच्याकडे यादी आहे, तुम्हाला माहिती आहे का शकुंतलाजी? तेव्हा आता शकुंतला सिंधूकडे बघत म्हणते की बाबो मॅडम, तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती देते, आमच्या घरात कोणी काही बी ठेवलेलं नाही. पुढे येत आता पिंकी म्हणते की हे बघा मॅडम, तुम्ही जरा शांत बसा, प्रत्येक माहिती 10-10 वेळेस चेक केल्याशिवाय आम्ही रेट टाकतच नसतो, असे आता पिंकी शकुंतलाला सांगते. पुढे सिंधू म्हणते की तसेच तुमच्या प्रत्येक मताची माहिती 10-10 वेळेस आम्ही चेक केली. सिंधू म्हणते की गुन्हेगार तर तुम्ही होताच, पण आता अट्टल गुन्हेगार सुद्धा तुम्ही झालात, कारण तसा आमच्याकडे पुरावा आहे. सिंधू म्हणते की लहान मुलांची तस्करी करून तुम्ही पैसे कमावता का? ते ऐकून शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. सिंधू म्हणते की लाज नाही वाटत का तुम्हाला, आमच्याशी तुम्ही खोटं बोलताय आणि जर हे सिद्ध झालं तर तुम्हाला बेलसुद्धा मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. ते ऐकून शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो.
शकुंतला घाबरतच म्हणते की अहो भो मॅडम, तुम्ही काय बोलताय? लहान मुलं काय, आम्ही कोणालाही किडनॅप करत नाही आणि तस्करीही करत नाही. त्याचा आमच्याशी काही संबंध नाही आणि आम्ही तुम्हाला किती वेळा सांगतोय, तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती देतोय. आणि आता शकुंतला विचार करून आठवते आणि लगेचच शकुंतला म्हणते की आत्ता आमचे चांगलंच ध्यानात आलंय. शकुंतला म्हणते की हे तिनंच सांगितलं असणार. तेव्हा आता सिंधू म्हणते की ही ती कोण? शकुंतला आता शांत राहते. तर तेवढ्यात सिंधू तिची गन काढून आता शकुंतलावर रोखून धरत म्हणते की ती कोण ते सांगा. तर घाबरतच शकुंतला म्हणते की मधुरत्न पारखी. तेवढ्यात आता पुढे येत पिंकी म्हणते की ओ शकुंतलाजी, खरं खरं सांगा, नाही तर तुम्ही 12च्या भावात जा. तेव्हा आता शकुंतला म्हणते की हो हो, मी खरं सांगते. सिंधू म्हणते की आम्ही त्या मधुरत्न पारखींना ओळखतो, कारण त्या राघव रत्न पारखी म्हणजे IPSच्या नातेवाईक आहेत. शकुंतला म्हणते की हो हो, त्या नातेवाईक आहेत, पण त्यांनीच सांगितलं. तेव्हा आता सिंधू म्हणते की IPS ऑफिसरच्या नातेवाईकांवरती असा आरोप करणं तुम्हाला शोभतं का? आणि त्या अशी कोणतीही चूक करणार नाहीत. हे बघा, मी तुम्हाला शेवटचं सांगते, जे काही खरं आहे ते तुम्ही सांगा. तेव्हा आता शकुंतला म्हणते की मॅडम, आम्ही तुम्हाला खरंच सांगतोय. तेव्हा आता राग येऊन सिंधू म्हणते की कोण किती खरं बोलतंय आणि कोण किती खोटं हे सिद्धच होईल आता. सिंधू म्हणते की कोण खरं आणि कोण खोटं हे आम्हाला चांगलंच कळतं, तेव्हा उगाच साध्या माणसावरती तुम्ही बोट ठेवू नका. शकुंतला म्हणते की अहो साधी ती माणसं कसली, अहो मॅडम त्यांच्या फक्त कातडीत भेद आहे, पण त्यांचं मन एकदम कोळशावणी काळं आहे. शकुंतला म्हणते की उगाच तिच्या चेहऱ्यावरती जाऊ नका तुम्ही, कारण तिचा चेहरा खरा काय आहे हे जर तुम्हाला समजलं ना तर तुम्हाला सुद्धा काटा येईल. तेव्हा आता सिंधू म्हणते की तुम्ही खरं खरं सांगा, नाहीतर मी आता काय करेल ते सांगता येत नाही, असे म्हणत सिंधू आता शकुंतलावरती गन रोखून धरते. तेव्हा आता घाबरतच शकुंतला म्हणते की आम्ही आमच्या आई मातेची शपथ घेऊन खरं सांगतोय. शकुंतला म्हणते की अहो ती एक नंबरची कपटी बाई आहे आणि चेहरा भोळा करून ती सगळ्यांना फसवते. तेव्हा आता गन खाली करत सिंधू म्हणते की काय पुरावा आहे तुमच्याकडे? तर शकुंतला आता सिंधूचा हात धरून बाजूला घेते आणि म्हणते की तिने स्वतःच्या घरातल्या माणसाला देखील सोडलं नाही. अहो त्यांनी त्यांच्या घरातल्या लेकरांना सुद्धा किडनॅप केलं. एक खोट लपवायला दुसरं खोटं आणि दुसरं खोट्याच्या मागे तिसरं खोटं, असं त्यांचं कटकारस्थान चालू आहे. शकुंतला म्हणते की मॅडम एवढंच नाही, याच्यापेक्षा सुद्धा तिने गंभीर गुन्हे केले. ते ऐकून आता सिंधू मोठ्याने ओरडत म्हणते की बास. सिंधू म्हणते की स्वतः केलेले गुन्हे तुम्ही तिच्या नावावर खपू नका बरं का. शकुंतला समजावत म्हणते की अहो मॅडम, पोलिसांच्या घरात क्रिमिनल जन्माला येत नाही असं कुठं लिहून ठेवलंय का? त्यानंतर आता पिंकीकडे आणि सिंधूकडे बघत शकुंतला म्हणते की काय हो मॅडम, त्या मधुराणी बरोबर तुमचं काही गुपित झालंय का? पुन्हा आता राग येऊन सिंधू ही शकुंतलावरती गन रोखून धरते आणि म्हणते की आमच्यावरती खोटे आरोप करता का? पुन्हा आता पिंकी ही सिंधूला गप्प करते. पिंकी म्हणते की अहो मॅडम काय हे जरा शांत. आणि पुन्हा शकुंतलाचा हात धरत पिंकी आता शकुंतलाला बाजूला घेऊन येते आणि म्हणते की हे बघा मॅडम, एखाद्याकडून जर गुन्हा झाला आणि तो सिद्ध करायचा म्हणजे पुरावा हवा आहे आणि तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तुम्ही त्या मधुरत्न पारखीवर आरोप करताय. शकुंतला म्हणते की होता की पुरावा, आणि तो पुरावा म्हणजे त्या मधुराणीची सवत होती. शकुंतला म्हणते की अहो, तिने तिचा पण काटा काढला, घरच्यांना समद्यांना सांगितलं ती पळून गेली म्हणून. शकुंतला म्हणते की ही बाया म्हणजे ती मधुरत्न पारखी कुणाचीच कुणी नाही बघा. सिंधू म्हणते की मग घरच्यांनी तिच्यावरती विश्वास ठेवलाय का? शकुंतला सिंधूकडे येत म्हणते की अहो, ठेवलाय ना मॅडम त्यांच्यावर विश्वास, कारण त्या पोलीस रत्नपारख्याला अजूनही वाटतंय की त्याची बायको पुन्हा त्याच्याकडे येईल म्हणून. शकुंतला म्हणते की पण सत्य तेच आहे मॅडम, पण अजून त्याची बायको या जगात राहिलीच नाही. शकुंतला म्हणते की अहो काजल मॅडम, आमच्यावरती तुम्ही विश्वास ठेवा, त्या मधुरत्नपारखीने तिच्या सवतीच्या दोन्हीही मुलांना गायब केलंय. ते ऐकून सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. पिंकी म्हणते की गायब केलं म्हणजे? तेव्हा शकुंतला पिंकीकडे येत म्हणते की अहो, तिने तिच्या सवतीला सुद्धा सोडलं नाही, तिच्या सवतीच्या लेकीला तिने किडनॅप केलं. शकुंतला म्हणते की अहो, तो सिंधूचा लेक आहे ना, तो अपघातात गेलं असं समद्यांना वाटतंय, पण तो सिंधूचा लेक अंकुर अजून सुद्धा जिवंत आहे. हे शकुंतलाचे शब्द ऐकताच सिंधू ही डोळ्यावरचा गॉगल काढते आणि सिंधू ही भावूक झालेली असते. आणि आता अंकुर लहान असताना अंकुरचे सिंधूने म्हणजे आपण कसे लाड केले हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येऊ लागतं. आपण कसे आता आंघोळ घालून आता अंकुरला कपडे घालत होतो, प्रेमाने त्याची कशी काळजी घेत असतो होतो, हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येत असते. आणि जेव्हा आपला अपघात झाला त्याच वेळेस आता अंकुरला शोधत शोधत आपण कशी सगळीकडे चौकशी केली हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येऊ लागते. हॉस्पिटलमध्ये सर्व नर्सला सिंधू विचारत असते, अहो माझं एक छोटंसं बाळ होतं, तिला तुम्ही कुठं बघितलं का? तर सगळेजण नाही म्हणत असतात आणि सिंधू अंकुरला शोधत असते. शकुंतला म्हणते की आणि हे तिनं कुणालाच कळू दिलं नाही बरं का. सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो, सिंधूच्या अंगावर सरकन काटा आलेला असतो. अंकुर जिवंत असल्यामुळे सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता पिंकी म्हणते की आणि हे तुम्हाला कसं माहिती? तेव्हा आता शकुंतला म्हणते की अहो, त्या बाईला आमच्यापेक्षा कोण जास्त ओळखतंय. शकुंतला म्हणते की तो पोलीसवाला माय लेकाला शोधायला जायच्या अगोदरच तिने सगळा खेळ खेळला. अहो तो अंकुर मेला याची सगळीकडे तिने अफवा पसरवली. पिंकी म्हणते की आणि त्या रत्नपारख्यांनी तिच्यावर विश्वास ठेवला? तर शकुंतला म्हणते की हो. शकुंतला म्हणते की अहो मॅडम, आता खरं सांगू का, थोडं इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं करावंच लागतं. शकुंतला म्हणते की तुम्हाला खरं सांगू का, ती बाया एकदमच अट्टल गुन्हेगार आहे. इकडे आता सिंधू विचार करते की माझा अंकुर जिवंत आहे. सिंधू म्हणते मी हेच ऐकलं ना का मला भास झाला, असा आता सिंधू विचार करते. पिंकी म्हणते की पण हे सगळं तुम्हाला कसं माहिती? तेव्हा शकुंतला म्हणते की अहो त्या मधुरत्न पारखीने तिच्या तोंडाने मग आम्हाला हे सगळं सांगितलंय. पुन्हा आता सिंधू तिचा गॉगल घालते, डोळे पुसते आणि पण पुन्हा गन रोखून धरत शकुंतला म्हणते की हे सगळं तुम्ही केलं आणि त्या मधुरत्न बारखींवरती घालताय तुम्ही. पिंकी आता पुन्हा सिंधूला गन खाली करून शांत बसवायला सांगते आणि पुन्हा शकुंतलाचा हात धरत आता शकुंतला सोफ्याकडे तिला घेऊन येते. तेव्हा शकुंतला म्हणते की या बाईचं तर आम्हाला काही कळत नाही, आम्ही खरी सांगतोय तर ती ऐकत नाही. इकडे आता पिंकी पुन्हा सिंधूकडे येते आणि हळूच सिंधूला म्हणते की सिंधू, अगं काय करतेस तू, आपण काय खरी CBI officer आहोत का? पिंकी म्हणते की सिंधू जरा सबुरीने घे आणि देवाचं नाव घे, आपल्याला एक सत्य तर आता कळलंय आणि तेही खूप महत्त्वाचं आहे. पिंकी म्हणते की हे बघ, तू जरा दमानं घे, नाही तर तुझी एक चूक आपल्या सगळ्या मेहनतीवरती पाणी फिरवेल. पिंकी म्हणते की इकडे या बरं मॅडम, तुम्ही इथे सोफ्यावरती बसून बोला. तर आता सिंधू पटकन सोफ्यावर शकुंतला समोर येऊन बसते आणि तिची गन टेबलवर ठेवते आणि म्हणते की बोला, अजून तुम्हाला त्या मधुरत्न बारकीबद्दल काय काय माहिती आहे? तेव्हा आता लगेचच शकुंतला म्हणते की अहो छबी मॅडम, यांना तुम्ही समजावून सांगा ना, आम्हाला जेवढं काही माहिती होतं ते समजा आम्ही यांना सांगितलंय. आणि आता ती ऐकून सनकन रागाने सिंधू ही शकुंतलाच्या कानाखाली मारते. तेव्हा आता शकुंतलाला मोठा धक्का बसतो. राग येऊन सिंधू आता शकुंतलाला म्हणते की एका लहान मुलाला तिच्या आईपासून तोडताना तुम्हाला लाज नाही वाटत का? सिंधू म्हणते की तुम्ही स्वतः एक आई आहात ना, तरीसुद्धा तुम्ही असे वागलात का? तेव्हा आता शकुंतला म्हणते की अहो आम्ही काहीच नाही केलं. आणि लगेचच सिंधू पुन्हा ही दुसरी कानाखाली शकुंतलाला मारत म्हणते की खोटं बोलू नका, तुम्ही त्या मधुरत्न बारकीला मदत केली. शकुंतला म्हणते की अहो नाही केली आम्ही तिला मदत. तेव्हा आता सिंधू म्हणते की गुन्हेगाराला पाठीशी घालणं हा सुद्धा एक अपराध आहे आणि तो अपराध तुम्ही आता करताय असे म्हणत सिंधू पुन्हा तिची गन घेऊन आता शकुंतलावर रोखून धरते. पुन्हा आता पिंकी अहो मॅडम जरा सबुरीने घ्या, शांत व्हा असे म्हणत आता सिंधूला समजावते. तेव्हा आता शकुंतला ही लगेचच म्हणतात की पण या काजल मॅडम अशा का वागतात, जसं काय स्वतःच्या लेकरालाच किडनॅप केलंय असं त्या वागू राहिल्यात. तर सिंधू म्हणते हो, स्वतःच्याच लेकराबद्दल बोलते. तेव्हा आता शकुंतलाला मोठा धक्का बसतो. तर भाऊक होत सिंधू म्हणते की माझ्या स्वतःच्याच लेकराला मी असं दगावलंय. तेव्हा त्या सिंधूला काय वाटत असेल, तिचं दुःख मी समजू शकते असे आता CBI बनवून सिंधू शकुंतलाला बोलते. पुन्हा आता पिंकी सिंधूला बाजूला घेऊन येते आणि म्हणते की सिंधू अगं काय बोलतेस आणि काय करतेस तू. हळू आवाजात पिंकी म्हणते की सिंधू आता मी तुला सांगते ना, तू तसंच करायचंय. पटकन आता पिंकी शकुंतलाकडे येत म्हणते की शकुंतलाजी तुम्हाला तुमच्या चुका मान्य आहेत आणि तुम्हाला त्याचा पश्चातापसुद्धा होतोय ना, तेव्हा तुम्ही ते सगळं काजल मॅडमला सांगा ना. तर शकुंतला म्हणते की मान्य आहे आम्हाला आणि आतमधल्या सुद्धा काही गोष्टी आता आमच्या ध्यानात येत आहेत. आणि आता लगेचच शकुंतला तिच्या माणसाला म्हणजे रावजीला हाक मारते. तर तेवढ्यात पोलीससुद्धा तिथे आलेले असतात आणि रावजी हातात एक बॅग घेऊन टेबलवर ठेवतो. तेव्हा आता सिंधू त्या पोलीस अधिकाऱ्यांना म्हणते की काही सापडलं का तुम्हाला तिथे? तर पोलीस म्हणतात नाही मॅडम. तर सिंधू म्हणते की लहान मुलगी वगैरे? तर पोलीस म्हणतात नाही.
पिंकी आता इन्स्पेक्टरला म्हणते की तुम्ही आता बाहेर जाऊन थांबा आणि ते रिपोर्ट देऊन जा. तर इन्स्पेक्टर ते रिपोर्ट पिंकीकडे देत आता बाहेर जातात आणि आता ते रिपोर्ट उघडून पिंकी शकुंतलाला म्हणते की शकुंतला जी तुम्ही इथे सही करा. तर शकुंतला पटकन त्या रिपोर्टवर साईन करते आणि आता पिंकी ती पैशाची बॅग घेऊन चला काजल मॅडम असे म्हणत सिंधूला घेऊन तेथून निघून जाते. आणि आता सिंधू ही बाहेर कार जवळ येते आणि सिंधूच्या डोळ्यात आता पाणी येऊन सिंधू रडू लागते. सिंधू आता अंकुरच्या आठवणीत हरवून गेलेली असते. आणि आता मधूने कसा आपल्या अंकुरला जन्म दिला आणि अंकुरचा कसा आपण चेहरा बघितला हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि आई झाल्यावरती आता मला जाणवतंय की आता माझं आयुष्य कंप्लीट झालं हे बोलणे आपण कसे राघवला सांगितले आणि अंकुर झाल्यानंतर राघवसुद्धा किती खुश होता हे देखील आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि आता राघव खुश होऊन राघव आता अंकुरला आणि सिंधूला कसा काजळाचा टिक्का लावतो आणि माझ्या हॅपी फॅमिलीला कोणाची दृष्ट लागायला नको हे आता राघवचे बोलणे सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि आता मधूने सिंधूला सांगितलेले असते की आज काय तो आनंद करून घे, कारण हे बाळ लवकरच मी तुझ्याकडून काढून घेणार आहे. तेव्हा आता मधू बाळाला घेऊन आता कशी पळून जात होती आणि आपण कसे मधूला पकडले हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि अंकुरला पळवून घेऊन जात असताना मधूला कसा पायाला साप चावला आणि मग आपण मधूच्या पायातील विष स्वतःच्या तोंडाने ओढून कसे उतरवले, मधूचा कसा जीव वाचवला हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येत असतं. आणि आता सिंधूने हे सगळ्यांसमोर आणलेले असते आणि यासाठी आता मधूला तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळावी असे सिंधूने सांगितलेले असते. तेव्हा आता राघव म्हटलेला असतो की मधूने किती जरी चुका केल्या असल्या तरी तिने तुझा जीव वाचवलाय सिंधू, तेव्हा या एका गोष्टीसाठी मी मधूला माफ करणार असे राघवने सांगितल्याचे आता सिंधूला आठवते. तेव्हा आता सिंधूने सांगितलेले असते की जर मधुताई या घरात पुन्हा येणार असतील तर मी माझ्या बाळाला घेऊन हे घर सोडून कायमचे निघून जाईल. आणि बॅग घेऊन अंकुरला घेत आपण कसे रत्नपारखींचे घर सोडले हे आता सिंधूला आठवते. आणि आता सिंधू बसमधून जात असताना बसचे कसे ब्रेक फेल झालेले असते आणि गाडी कशी हेलकांड्या खात इकडे तिकडे आता जात असते. तेव्हा सिंधू म्हणते की अहो दादा अशी काय गाडी चालवताय, माझ्याकडे बाळ आहे. तेव्हा आता बसचे ब्रेक फेल झाल्यामुळे आता ड्रायव्हरसुद्धा खूप घाबरलेला असतो आणि अखेर ती बस कशी दरीत कोसळते हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि आता बस दरीत कोसळतात जिकडे तिकडे आता धावपळ उडालेली असते आणि सगळेजण आपल्या माणसांना शोधत असतात. सिंधूसुद्धा अंकुरला शोधत असते. अंकुर अंकुर असे म्हणत इकडे तिकडे धावत पळत विचारपूस करत असते, पण सिंधूला कोणीही तिचा अंकुर कुठे गेला हे सांगत नसतं. तेव्हा आता सिंधू एका नर्सला म्हणते की माझं एक छोटंसं बाळ होतं, तुम्ही बघितलं का? तेव्हा लगेचच नर्स म्हणते की अहो तुमचं ते एक छोटंसं बाळ खाली पडलं आणि दगावलं. ते ऐकून सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आपला अंकुर त्याच वेळेस मेल्याचे सिंधूच्या डोळ्यासमोर येते.
शकुंतलाने सिंधूला सांगितलेले असते की अहो, तो सिंधूचा लेक अंकुर अपघातात गेलाय असं सगळ्यांना वाटतंय, पण तो अंकुर अजून बी जिवंत आहे. हे शकुंतलाचे बोलणे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते आणि तेव्हा ताबडतोब पाठीमागून पिंकी तिथे येते आणि पुन्हा आता सिंधूला समजावते. रडतच आता आनंद होऊन सिंधू म्हणते की पिंकी, अंकुर जिवंत आहे, ऐकलंस ना तू? तेव्हा पिंकी म्हणते हो ग, अरे वरचा अजून जिवंत आहे. पिंकी म्हणते की देव अजून बी आहे आणि आई आणि लेकराला एकमेकांपासून तो वेगळं नाही करू शकत ग. रडत सिंधू म्हणते की खरंय ग तुझं, पण त्या मधून इतकी दिवस ही गोष्ट माझ्यापासून लपून ठेवली. रडत सिंधू म्हणते की माझ्यापासून तर जाऊ दे, पण राघवपासून सुद्धा तिने ही गोष्ट लपून ठेवली. रडत सिंधू म्हणते की तिला आमच्या अंकुरला आमच्यापासून लांब करताना तिला काहीच वाटलं नसेल का? तर पिंकी आता सिंधूला शांत करते. पिंकी म्हणते की आता आपल्याला धीरानं घ्यावं लागेल सिंधू, आणि आता याचा आपण विचार नाही करायचा, आपण आता अंकुरला कसं शोधायचं याचा विचार करायचा. सिंधू म्हणते की बरोबर आहे तुझं, पण या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही गोष्ट राघवला सांगायला हवी. तर पिंकीसुद्धा आता मान हलवते. पिंकी म्हणते की तू आता लवकरच आता दाजींना भेट आणि या सगळ्याची दाजींना कल्पना दे, जा लवकर सिंधू, असे पिंकी आता सिंधूला सांगते. आणि आता सिंधू जाऊ लागते, पण पटकन सिंधू थबकते आणि पिंकीला जोराची मिठी मारत म्हणते की thank you Pinky, खरंच तू माझ्यासाठी धावून आलीस. इकडे आता सिंधू आणि पिंकी तेथून जाताच इकडे शकुंतला आता मधूला कॉल करते आणि म्हणते की इकडे थोडी आमच्याकडे गडबड झाली. तर मधू म्हणते काय झालं? तेव्हा आता शकुंतला म्हणते की ते आमच्याकडे CBIची रेड पडली, असे म्हणत आता शकुंतला ही मधूला सगळी हकीकत सांगते. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता सिंधू ही घरी येऊन राघवला अंकुर जिवंत असल्याचे सगळे सत्य सांगते आणि हे सगळं मधूने केल्याचे सत्य सिंधूने राघवला सांगितलेले असते. सिंधू म्हणते की आपला अंकुर जिवंत आहे राघव, आणि मी कृष्णा नाही तर सिंधूच आहे, आणि या मधूने आपल्या अंकुरला आपल्यापासून दूर केले आणि तो मेला असे सगळ्यांना दाखवले. तेव्हा राघवला खूप आनंद झालेला असतो आणि त्याचबरोबर राघवला आता मधूचा खूप राग आलेला असतो. सिंधू म्हणते की तुम्ही मधूला काही याबद्दल विचारणार आहात का? तेव्हा आता राघव त्याची गन बाहेर काढतो आणि गन ट्रिगर दाबत म्हणतो की मी त्या मधूला आता सोडणार नाहीये. आणि रागाने आता गनकडे बघत मधूला मारायला आता राघव निघालेला असतो. तेव्हा आता राघव मधूच्या तोंडातून सत्य वधून अंकुरला कशी शोधून काढतो आणि मधूच्या पापाचा हंडा फोडून राघव आता गन घेऊन मधूला कोणती शिक्षा करणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.